श्री ज्ञानदेवे येऊनी स्वप्नात, श्री ज्ञानदेवे येऊनी स्वप्नात, सांगितली मात मज लागी, सांगितली मात मज लागी, दिव्य तेज पुंज मदनाचा पुतळा, दिव्य तेज पुंज मदनाचा पुतळा, दिव्य तेज परब्रह्म केवळा बोलत से, परब्रह्म केवळा बोलत से, दिव्य तेज पुंज मदनाचा पुतळा, दिव्य तेज पुंज मदनाचा पुतळा, दिव्य तेज पुंज. एका जनार्दनी पूर्व पुण्य फळले, एका जनार्दनी पूर्व पुण्य फळले, श्री गुरु भेटले ज्ञानेश्वर, श्री गुरु भेटले ज्ञानेश्वर. तेजपुंज दिव्य मदनाचा पुतळा दिव्य तेज पुंज, मदनाचा पुतळा दिव्य तेज पुंज, दिव्य तेज पुंज, दिव्य तेज पुंज. श्रीमद भागवताच्या एकादश स्कंधावर ज्यांनी अपूर्व टीका लिहिली आणि मोडकळीला आलेल्या भागवत धर्माच्या मंदिराला ज्यांनी स्तंभ आधारासाठी दिला ते संत श्रेष्ठ एकनाथ महाराज. नाथांना प्रत्यक्ष माऊलींचा दृष्टांत झाला आणि माऊलींनी सांगितलं, एकोबा, आम्ही संजीवन समाधी घेतली, पण वर जो अजान वृक्ष आहे त्या अजान वृक्षाची मुळी माझ्या गळ्याला लागलेली आहे, तेव्हा आपण या आणि ती मुळी बाजूला करा. नाथ लगबगीनं धावले, वाटा मोडलेल्या होत्या, जंगल पसरलेलं होतं, माऊलींची समाधी शोधून काढावी लागली नाथांना. शिळा बाजूला केली आणि नाथ आत उतरले. आहा, दिव्य तेजपुंज मदनाचा पुतळा परब्रह्म केवळा बोलत असे. नाथ कृतार्थ झाले, माऊलींचं दर्शन घेतलं, माऊलींना वंदन केलं, साष्टांग प्रणिपात घातला आणि माऊलींच्या जवळ जी ज्ञानेश्वरीची प्रत होती ती बाहेर आणली आणि लोक मानसामध्ये, समाजामध्ये जी प्रत अशुद्ध झालेली होती ती मूळ प्रतीवरून नाथांनी शुद्ध करून टाकली. असं कौतुक नाथांनी केलं. नाथ म्हणाले, ग्रंथ अगोदरच अतिशय शुद्ध आहे, पण पाठांतरी तो अशुद्ध झालेला आहे. आणि म्हणून नाथांनी माऊलींनी लिहिलेली, म्हणजे सच्चिदानंद बाबांनी लिहून घेतलेली, माऊलींनी सांगितलेली मूळ जी ज्ञानेश्वरीची प्रत, त्याच्यावरून जनमानसात असलेली ज्ञानेश्वरीची प्रत शुद्ध करून टाकली. केवढं कर्तृत्व हे नाथांचं. आणि म्हणून ज्ञानाचा एका अशी परंपरा वारकरी संप्रदायामध्ये आहे. माऊलींनी भावार्थ दीपिका लिहिली. कौतुक असं केलं की गीतेच्या 700 श्लोकावर 9000 ओव्यांचं प्रदीर्घ भाष्य लिहिलं. पहिले 17 अध्याय सांगून झाले आणि माऊली आता सांगतेच्या अध्यायाकडे आली. माऊली म्हणते, ही गीता नव्हेच, हे गीतारूपी रत्न मंदिर आहे आणि या रत्न मंदिराचा कळस कोणता असेल तर अर्थरूपी चिंतामणी आहे. आता लोकात अशी भावना असते, देवाचं दर्शन झालं नाही तर कळसाचं दर्शन घ्यायचं, म्हणजे देवाचं दर्शन झाल्यासारखंच आहे.
तेव्हा एका 18व्या अध्यायाचं जरी दर्शन घेतलं तरी सगळी गीता त्या उपासकाला, साधकाला प्राप्त झाली असं माऊली म्हणते. आता माणसांचे विविध वर्ग असतात, सत्व रज तमोगुणी. तर माऊली म्हणते कुणी असे असतात की केवळ त्या मंदिराला प्रदक्षिणा घालतात, हे प्रदक्षिणा घालणारे कर्मयोगी. कुणी त्या मंदिराची जी सावली असते या सावलीमध्ये येऊन विसावतात आणि भगवत भजन करतात, हे भक्तियोगी. पण माऊली म्हणते गीतारूपी मंदिराच्या अर्थज्ञानरूपी गाभाऱ्यात जे प्रवेश करतात ना ते खरे आत्मज्ञानी आणि ते खरे कृतार्थ झालेले. ज्यांना गीतार्थ कळला ते हे खरे आत्मज्ञानी आहे. गीतेत 700 श्लोक आहेत खरे, अध्यायांची संख्या 18 आहे खरी, पण माऊली म्हणते या सगळ्याच सार एकाच शब्दामध्ये मी सांगेन. गीतेचं सार काय? आत्मज्ञान. देवानी म्हणजे भगवान श्रीकृष्णानी एकच सांगितलं, केवळ आत्मज्ञान, दुसरं काहीही नाही. आता अर्जुन असा महाचतुर, भगवंतानी सगळी गीता खरं तर सांगितली. 15व्या अध्यायाला माऊली म्हणते तशी गीता संपली. 16वा आणि 17वा अध्याय पुरवणी रूप आहेत. पण अर्जुन महाचतुर, त्याला ब्रह्मानंदामध्ये अजून भरपूर स्नान करायचं, त्या आत्मज्ञानाची गोडी अजूनच चाखायची आहे. म्हणून भगवंतांना म्हणाला, भगवंत त्याग आणि संन्यासाचं तत्व मला पुन्हा एकदा वेगळं करून सांगा ना. त्या माऊली म्हणते त्याग आणि संन्यास विचारण्याचं निमित्त करून अर्जुनानं भगवान श्रीकृष्णांना हे गीतारूपी वस्त्र पुन्हा उलगडायला लावलं. हा 18वा अध्याय नाहीच, एकाध्यायी गीताच आहे 18वा अध्याय असं माऊली म्हणते. आता भगवंत अर्जुनाला सांगतात, अर्जुना काम्य कर्मांचा त्याग म्हणजे संन्यास असं कोण म्हणतात? तर जे विद्वज्जन आहेत ते असं म्हणतात. आणि सर्व कर्मांच्या फलांचा त्याग म्हणजे अत्यंत श्रेष्ठ प्रकारचा त्याग होय. अर्थात काम्य निषिद्ध कर्म टाकणं हा संन्यास आणि कर्माचं फळ टाकणं हा त्याग असं पंडित म्हणतात, असं भगवंत सांगतायत. आता माऊलींनी एक सुंदर आदेश दिलेला आहे की ज्याला असा त्याग करायचा, ज्याला असा संन्यास धारण करायचा आहे त्यांनी काय करावं? माऊली म्हणते, हेची नित्य नैमित्तिक अनुष्ठेय आवश्यक. जे नित्य नैमित्तिक वाट्याला आलेलं आहे ते प्रत्येक मानवानी अतिशय श्रद्धेनं, भक्तिभावानं, आदरानं, निष्ठेनं आचरावं. आता नित्य नैमित्तिक कर्म याचा अर्थच असा झाला की वर्णाश्रम धर्मानुरूप जे कर्म आपल्या वाट्याला येतं त्याला काय म्हणायचं? त्याला नित्य नैमित्तिक कर्म म्हणायचं. माऊली म्हणते, <clears throat> जिये यज्ञ दान तपादिके इये कर्मे जिये आवश्यके, तियेन सांडावी पांथिके, पाऊले जैसी. यज्ञ, दान आणि तप मानवानं कधीही टाकू नये. जसा पांथी काय प्रवास निघालेला आहे त्याला पुढे पाऊल टाकायचे, कारण तीर्थक्षेत्री पोचायचे. तसं आत्मज्ञान हवं असेल आणि अंतिम पुरुषार्थ मोक्ष जर साधायचा असेल तर माऊली म्हणते, जे वर्णाश्रम धर्मानुरूप आपल्या वाट्याला कर्म आले ते कधीही टाकू नये. म्हणून भगवंतांनी एक सुंदर आदेश दिलेला आहे. भगवंत म्हणतात, म्हणून फळी लागू सांडोनी देह संगू, कर्मे करावी चांगू निरोपू माझा. भगवंत सांगतायत, फळ टाकावं, फलासक्ती टाकावी, देहाचा संग म्हणजे देहबुद्धी टाकावी आणि कर्म अतिशय उत्तमातली उत्तम चांगली होतील अशी करावीत. हाच माझा आदेश आहे अर्जुना, हे तू नित्य ध्यानात ठेव. फलाची इच्छा टाकावी, देहाचा अहंकार टाकावा आणि मग विहित कर्म करत जावं. आता अर्जुनाच्या मनामध्ये प्रश्न असा आला की भगवंत त्यागच सांगतायत, हा कशा प्रकारचा आहे? भगवंत सांगतात, अर्जुना हा त्याग तीन प्रकारचा आहे, एक तामस, एक राजस आणि एक सात्विक. जी मंडळी, जी माणसं वर्णाश्रम धर्मानुसार आलेलं कर्म न करता दुसऱ्याच कर्म अट्टहासाने करायला जातात, अर्थात विहित कर्माचा त्याग करतात, ते कर्म कसं आहे तर ते तामस कर्म आहे असं भगवंत सांगतायत. आता जे कर्म अतिशय क्लेशानी केले, खूप कष्ट करून केले म्हणून दुःखरूप झालेलं आहे, त्या कर्माला काय म्हणायचं? ते कर्म राजस आहे. आता सात्विक कर्म कसं आहे? भगवंत सांगतायत, तरी स्वाधिकाराचे निनावे, जे वाटिया आले स्वभावे, ते आचरे विधी गौरवे शृंगारोनी. कसं करावं? स्वाधिकार म्हणजे जे विहित कर्म आपल्या वाट्याला आलं त्याचा गौरव वाढवावा, ते शृंगारून अधिक नेटकं करावं असं भगवंत सांगतायत. कर्तृत्व जर घेतलं तर भोक्तृत्वही आलं, हे दोन्ही बंध मानवाने टाकावेत असं माऊली सांगते. तैसा कर्तृत्वाचा मधु आणि कर्मफळाचा आस्वादू, या दोहीचे नाव बंधू कर्माचा की. कर्तृत्वाचा मदही टाकावा आणि कर्मफळाचा आस्वादही मानवानं टाकावा, कारण हे दोही बंध आहेत कर्माचे आणि माणसाला जन्म मृत्यूच्या चक्रातून फिरवत राहतात.
म्हणून सांगितले भगवंतानी सात्विक त्याग करावा. माऊलीने त्याच्यावर भाष्य करताना एक इतका सुंदर दृष्टांत सांगितलाय. माऊली म्हणते, हा तो त्याग तरुवरू जोगा मोक्ष फळे ये थोरू. हा त्याग रूप असलेला कल्पतरूच आहे आणि याला फळ कशाचं येतं तर साक्षात मोक्षाचं फळ येतं. अंतिम पुरुषार्थ यांनी साधला जातो. मग सत्वे तेणे चोखाळे उघडती आत्मबोधाचे डोळे. सत्वयुक्त त्याग केला की आत्मबोधाचे, आत्मज्ञानाचे डोळे उघडतात आणि पुरुषार्थ अंतिम जो आहे तो त्या उपासकाला, साधकाला प्राप्त होतो. म्हणून जे नित्यकर्म आहे ते कर्तव्य म्हणून करावं, आसक्ती टाकून करावं, फलाकांक्षा सोडून करावं. अशा अशा कर्माला, अशा त्यागाला सात्विक त्याग म्हणतात असं माऊली म्हणते. आता तेणे शुभ कर्म जाणावे, मग ते हर्षे करावे, का शुभा लागी होवावे द्वेषियाना. कर्म करावं, शुभ असो, दुर्दैवानं वाट्याला विपरीत जरी परिस्थिती आली, दशा असो किंवा अवदशा असो, शुभाशुभ कोणतीही परिस्थिती असो, विहित कर्म केव्हाही टाकू नका असं माऊली सांगते. आणि हा गा सव्यसाची मूर्तीची होऊनी देहाची, खंती करीती कर्माची ते गावंढे गा. ज्यांना देह प्राप्त झाला पण जे कर्माचा कंटाळा करतात त्यांना माऊली गावंढ म्हणतं. म्हणजे अडाणी, निरक्षर, अतिशय अज्ञानी असा पुरुष असतो. आणि म्हणून जो कर्मफलाचा त्याग करतो त्याला खऱ्या अर्थानं त्यागी म्हणतात. अर्जुना, तू कर्मफल टाक आणि तुझं कर्म जे आहे ते अनासक्त बुद्धीनं कर. जेणे फळत्यागे निष्कृती नेले कर्म, त्याचं त्रिजगतामध्ये नाव दुमदुमून राहतं. आता आपण जे कर्म आचरतो त्याचे तीन प्रकारची फळं आहेत. एक अनिष्ट फळ, दुसरं इष्ट फळ आणि तिसरं मिश्र फळ. माऊली म्हणते अनिष्ट फळाने काय होतं? कृमिकीटलोष्ट ते देहलाहती निकृष्ट. म्हणजे कृमी कीटकाच्या जन्माला अनिष्ट फळामुळे मनुष्य जातो, इष्ट फळामुळे ते इंद्रादिक देवांची देहे लाहिजती सव्यसाची, असं उत्तमातला उत्तम देह त्याला प्राप्त होऊन जातो. पण मिश्र फळ कसं असतं? म्हणून समभागे शुभाशुभे मिळवून अनुष्ठानाचे उभे, तेणे मनुष्यत्व लाभे ते मिश्र फळ. कृमी कीटकाचा लाभ हे अनिष्ट फळ, माणसाचा देह लाभणं हे मिश्र फळ, आणि देवादिकांचा प्रत्यक्ष सहवास लाभणं आणि उत्तमातले उत्तम लोक प्राप्त होणं हे कोणतं आहे तर इष्टफळ आहे.
ज्यांना हा ज्ञानप्रधान संन्यास कर्मत्याग साधला ते कर्मफलभोगाच्या म्हणजे जन्म मरणाच्या त्रासापासून मुक्त झाले. आता जे कर्म करायचं त्या कर्माची पाच कारणं असतात. अधिष्ठानम तथा कर्ता करणम च पृथक विधम विविधाश्च पृथक चेष्टा दैवम चैवात्र पंचमम. अधिष्ठान, कर्ता, करण म्हणजे साधन, विविधाश्च पृथक चेष्टा म्हणजे प्रयत्न आणि दैव, अशा पाच गोष्टींमुळे कर्माची सिद्धी होत असते. माऊलींनी त्याला काय काय सांगितले? माऊली म्हणते देह हे पहिलं कारण, म्हणजे देह हे अधिष्ठान. कर्म करणारा कर्ता हा प्रत्यक्ष करता तो चैतन्याचं प्रतिबिंब आहे. आता निरनिराळी ज्ञानेंद्रिय आहेत, म्हणजे डोळे आहेत, कान आहे, नाक आहे, त्वचा आहे, जिव्हा आहे, ही ज्ञानेंद्रिय म्हणजे साधन आहेत. आणि या देहामध्ये जे पंचप्राण आहेत, हे पंचप्राण त्याची वायुशक्ती हीच त्या कर्माची प्रवृत्ती आहे, म्हणजे कर्माचं चौथं कारण आहे. आणि देवतांचा समुदाय ज्याचं अधिष्ठान आपण करावं ते कर्माचं पाचवं कारण आहे. म्हणजे दैव किती वाट्याला ज्याच्या त्याच्या येणार हे पूर्व सुकृताप्रमाणे ठरलेलं आहे. माऊली म्हणते मनुष्य, शरीर, वाणी आणि मन यांच्या योगाने जे जे विहित आणि निषिद्ध कर्म करतात ते सात्विकतेकडे झुकले की त्यांना उत्तमातल्या उत्तम पुरुषाची प्राप्ती होत असते. असा पुरुषार्थ आपण मिळवावा, कारण असा जो आत्मज्ञानी आहे तो अहंकार टाकतो, त्याची बुद्धी अलिप्त होऊन जाते. आता माऊली असं सांगते की कर्माला प्रवृत्ती लागते, ती कुणाकुणाची आहे? ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता. ज्या माध्यमातून समजावून घ्यायचं ते ज्ञान, जे समजावून घ्यायचं ते ज्ञेय, आणि जो समजावून घेतो तो ज्ञाता. आता कर्मसंचय सुद्धा तीन प्रकारचा, एक कारण, दुसरं कर्म आणि तिसरा कर्ता. कारण म्हणजे मानवाची कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय, कर्म म्हणजे त्याच्या हातून घडलेलं कृत्य आणि कर्ता म्हणजे तो स्वतः. आत्मा वेगळाची सुमती असं माऊलींनी म्हटलेलं आहे. ही प्रवृत्ती असो किंवा कर्मसंचय असो, आत्म्याला त्याचा बंध नाही, तो अतिशय बुद्धिमान सुमती असा असलेला आत्मा ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रियांपासून वेगळा आहे. मग आता माऊली सांगते की ज्ञान असो, कर्म असो, बुद्धी असो, धैर्य असो, सगळं सात्विक व्हायला पाहिजे. म्हणून पहिल्यांदा मानवानं सात्विक ज्ञान धारण करावं. सृष्टीमध्ये भिन्नता आहे, विविधता आहे. सर्व भूतांच्या ठिकाणी त्या भिन्नतेमध्ये एकच अविनाशी आणि अविभक्त असं तत्व जो पाहतो, असा आत्मा जो योगानं पाहतो, त्याचं जे ज्ञान माऊली त्याला म्हणते, काय म्हणायचं, त्याला सात्विक ज्ञान असं म्हणतात. आता ज्या ज्ञानाने सर्व भूतांच्या ठिकाणी म्हणजे प्राणीमात्रांच्या ठिकाणी भिन्न भिन्न प्रकारांचे पदार्थ आहेत असा भेदकारक बोध होतो ते ज्ञान कसं, ते राजस आहे. आणि जे प्रमाणरहित आहे म्हणजे वेदाला विरोध करणार आहे, तत्वार्थ शून्य आहे आणि अतिशय क्षुद्र आहे, त्याला काय म्हणायचं, त्याला तामस ज्ञान म्हणतात. आता सात्विक कर्म कसं असतं ते माऊली सांगते. पतिव्रतेच्या आलिंगनानं पतीला जसा संतोष होतो त्याच्याप्रमाणे वर्णाश्रम धर्माच्या मार्गानं वाट्याला आलेलं जे जे कर्म स्वभावतः करावं त्याला उत्कट संतोषाचा लाभ होत असतो. आता याहून राजस कर्म विपरीत आहे. राजस कर्म कसं आहे, भावी परिणाम जे लक्षात घेता, नाश, प्राणीपीडा आणि आपलं कर्म करण्याचं सामर्थ्य याच्याकडे अजिबात लक्ष न देता अविचारानं ज्या कर्माला प्रारंभ होतो ते तामसी ज्ञान. आणि जिथे क्लेश असतात ते राजस ज्ञान. म्हणजे अज्ञानावर आधारलेलं ते ज्ञान कोणतं, तर ते तामसी ज्ञान. जे कष्टदायक दुःखदायक आहे आणि विभिन्नता पाहतं ते राजस, आणि एकात्मता पाहतं ते ज्ञान कोणतं, तर माऊली म्हणते ते अतिशय उत्तम सात्विक ज्ञान आहे. आता हे ज्ञान ज्यानी आत्मसात करायचं तो सात्विक करता कसा असावा ते गीतेने फार सुंदर सांगितले. मुक्त संगो नहं वादी धृत्युत्साह समन्वितः सिद्ध सिद्ध्यो निर्विकार करता सात्विक उच्यते. दोन गोष्टी टाकाव्यात, दोन धारण कराव्यात आणि दोन्ही विषयी उदासीन राहावं. आसक्ती आणि अहंकार टाकावा, धैर्य आणि उत्साह धारण करावं आणि आपल्या कर्माची सिद्धी झाली काय किंवा असिद्धी झाली काय आपण निर्लेप आणि उदासीन राहावं असं जो आचरतो त्याला काय म्हणतात, त्याला सात्विक करता म्हणतात. जे विहित कर्म आहे ते करणं म्हणजेच त्या कर्माचं स्वतःचं फळ आहे असं माऊलींनी म्हटलेलं आहे. नित्याधिक कर्म हीच फलं आहेत, त्या फळाला आणखीन वेगळं कसलं फळ येणार, म्हणजे विहित कर्म हेच फळ असं माऊली सांगते. आता राजस करता कसा असतो, पै करणी आणि जया मेळू नाही. पहा बरं, राजस करता हा याच्यापेक्षा थोडा वर आहे. कसा, बकू जैसा खुतला मासे यासी. बक म्हणजे बगळा, माशाच्या अभिलाषेनं तो प्रत्येक जशी कृती करतो तसा राजस करता आपल्याला जे जे हवे अनुकूल आहे त्याच्यासाठी प्रयत्न करत असतो आणि करणं बोलणं याच्याशी काहीही मेळ नाही कर्त्याचा आणि क्रियेचा, असा तो तामस करता. म्हणून माणसानी कर्म करण्यासाठी सात्विक बुद्धी वाढवावी.
जिथे धर्म आणि अधर्म म्हणजे काय, कार्य आणि अकार्य म्हणजे काय, भय आणि अभय म्हणजे काय, प्रवृत्ती निवृत्ती म्हणजे काय, हे रत्नपारख्याप्रमाणे ओळखलं जातं. त्याला काय म्हणायचं? त्याला सात्विक बुद्धी असं म्हणतात. आणि भगवंत सांगतायत, हे अर्जुना, अशी सात्विक बुद्धी आणि सात्विक धैर्य तू धारण कर. ज्या धैर्याच्या योगानं आपलं मन संकल्प विकल्पाचं वस्त्र टाकून देतं आणि बुद्धीच्या मागं जाऊन स्वस्थ बसतं, माहुली त्याला म्हणते हे धैर्य अलौकिक आणि सात्विक आहे. आता ज्यांनी अशी बुद्धी आणि सात्विक धैर्य धारण केलं त्यांनी काय करायचं असतं? सात्विक सुखाच्या मागे जायचं असतं. सुख सुद्धा तीन वेगळ्या वेगळ्या प्रकारांची आहेत. एक आहे ते तामस सुख आहे. माऊलींनी त्याला उदाहरण दिले. माऊली म्हणते बचनागाचं विष असतं. बचनागाचं झाड, त्या झाडाला, ते वेलीला विषाचीच फळं येतात, दुसरी कसली येत नाही. तेव्हा बचनागाचं विष चवीला म्हणे गोड असतं. माऊली म्हणते ते चवीला गोड लागतं, पण सेवन जो करतो त्याचा ते पूर्ण घात करतं आणि त्याला मारून टाकतं. आणि म्हणून जे सुख प्रथम गोड आणि शेवटी कडू, अतिशय पराकोटीचं कडू, मानवाचा घात करणार, आणि म्हणून ते असंभाव्य हे असं म्हटलेलं आहे. तामसी सुखाला सुख म्हणताच येणार नाही. मग आता राजस सुख कसं असतं? तर क्षीर समुद्राचं मंथन करून देवानी दानवानी 14 रत्न काढली, अमृताचाही लाभ झाला. तसा मनुष्य आपल्या सुखासाठी धडपडतो आणि मग काहीतरी सुखाची साधनं मिळावीत, सुख मिळावं म्हणून सातत्यानं कष्टत राहतो. ते सुख जर कोणतं असेल तर ते म्हणजे राजस सुख आहे. आणि आता सात्विक सुख कसं? तर तया परी पांडवा जया सुखाचा रिगावा, विषमतेथ मेळावा यमदमांचा. इंद्रियांचं यमदमाने दमन केले, शमन केलेलं आहे. आणि जे आरंभी विषासारखं वाटतं पण शेवटी मात्र आत्मबुद्धी प्रसादानं आपली बुद्धी स्थिरावली असता अलौकिक प्रसन्नता आणि शाश्वतता प्राप्त करून देतं. त्या सुखाला काय म्हणायचं? सात्विक सुख म्हणायचं. असं जर सुख आपल्याला प्राप्त व्हायला हवं असेल, एकच मार्ग आहे, उपासना करावी, साधकावस्था धारण करावी, उत्तमातले उत्तम सद्गुण धारण करावेत आणि आत्मोन्नतीच्या दिशेनं मानवानी झेपावं. म्हणून आमच्या संतांनी एकच सांगितले, एक उपासना करी भक्तिभावे त्याची करी, त्याची म्हणजे त्या भगवान श्रीकृष्णाची, परमात्म्याची. आ जो असा सात्विक करता या मार्गाने जातो, माऊली सांगते त्याची बुद्धी असो, धैर्य असो, कर्म असो, ज्ञान असो, सुख असो, ते सात्विकतेकडेच गेलं पाहिजे, तरच त्याची आत्मोन्नती होते. किंबहुना प्रत्येक मानवानी तेच आचरावं. एक उपासना करी, एक उपासना करी, एक उपासना करी, भक्ती भावे त्याची करी, भक्ती भावे त्याची करी, ध्याने आवरावे मन, ध्याने आवरावे मन, ध्याने आवरावे मन. आणि इंद्रिय दमन, आणि इंद्रिय दमन, ध्याने आवरावे मन, ध्याने आवरावे मन, ध्याने आवरावे मन. दास म्हणे सर्व भाव, दास म्हणे सर्व भाव, आ आ आ दास म्हणे सर्व भाव, जेथे भाव तेथे देव, जेथे भाव तेथे देव, ध्याने आवरावे मन, ध्याने आवरावे मन, ध्याने आवरावे मन, आवरावे मन, आवरावे मन. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, आदिनाथ महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ.